गर्वाने एवढे फुगून आता बोलू नका, तुमच्या मुखातून उन्मत्तपणाचे भाषण न निघो, कारण परमेश्वर कारण परमेश्वर ज्ञात देव आहे, तो सर्व कृती खोलून पाहतो.
आमेन. आज आपल्याला शिकायचं आहे की गर्विष्ठ, गर्व आपण कुणाचा बाळगला पाहिजे आणि अभिमान कुणाचा बाळगला पाहिजे. गर्व केला की काय होतं आणि अभिमान केला की काय होतं, की आज आपण पाहतो की जिवंत देव परमेश्वर आहे. पृथ्वीतलावरची लोक, सैन्य की चॅलेंज करतात परमेश्वराला, बरोबर? आणि परमेश्वराला चॅलेंज केल्यामुळे स्वतःचं जीवन गर्विष्ठमध्ये गेल्यामुळे काय होतं हे आज आपल्याला थोडक्यात शिकायचं आहे. बायबलमध्ये सांगते की तू गर्विष्ठ बघू नकोस, बनू नकोस आणि वाईट गोष्टी बोलू नकोस. स्वार्थीपणा, ढोंगीपणा, उन्मत्तपणा हे बोलू नकोस म्हणून परमेश्वर आपल्याला सांगतो. कारण आपल्याला बायबलमधनं जर पाहायला भेटलं, नबुकदनेस्सर राजा बिफोर ख्रिस्त म्हणजे बीसी पाचशे शहाऐंशी मध्ये पाचशे ऐंशी मध्ये तो राजा होता आणि मोठा पराक्रमी शूर होता तो राजा होता. आणि त्याची बाबेल नगरी सुद्धा खूप मोठी होती. त्याच्या राजनिवासासाठी त्याच्याकडे सत्ता होती, अधिकार होते, मंत्री होते, सरदार होते. खूप मोठा तो प्रतापशाली राजा होता प्रियानो. आणि आज इराक हे आपल्याला पाहायला मिळते. बायबलमध्ये त्याला बॅबेलन, बाबेल नगर म्हटलं अगोदर. आणि इस्रायल लोक हे सुद्धा देवाच्या आज्ञेविरुद्ध पाप करत होते, म्हणून नबुकदनेस्सरच्या राजाच्या हाती इस्रायल लोकांना, येरुशलेमेच्या लोकांना परमेश्वराने त्या राजाच्या हाती दिले. आणि नबुकदनेस्सरने इस्रायलवरती, येरुशलेमेच्या मंदिरावरती जे शलमोन राजाने मंदिर बांधले होते त्याच्यावरती स्वारी केले, उद्ध्वस्त केले आणि काही लोक येरुशलेममधले सर्व बंदिस्त करून त्याने बॅबलनकडे नेले, बाबेल या शहराकडे. त्यामध्ये दानियल सुद्धा होता आणि दानियलाच्या पुस्तकामधून आपल्याला प्रियानो गर्व हा पाहायचा आहे. राजा हा मोठा होता, त्याचा मोठा राजनिवास होता, त्याचा राजवाडा होता. आणि तो एके दिवशी त्याच्या गच्चीवरती म्हणजे टेरिसवरती राजा येतो आणि राजा दररोज फिरत असतो, फिरत असतो, फिरत असतो आणि खाली पाहत असताना त्याचं मोठं सैन्य, अधिकारी, घोडे, रथ बीत सगळं खाली असतं. ते पाहत असतो, बघत असतो. आजूबाजूला जर त्याने पाहिलं की सर्व त्याचं राज्य, त्याचं वैभव हे त्याला दिसत असतं. आणि त्याच्या मुखातून एका दिवशी शब्द बाहेर पडतो की हे थोर बाबल नगरी माझ्या प्रतापाने माझ्या पराक्रमाने, माझ्या वैभवासाठी मी ही बांधली आहे ना, असं तो म्हणतो, असं तो म्हणत असतो. त्याच्या मुखातून तो शब्द निघत असतो, त्याच्या तोंडातून तो शब्द बाहेर निघतो. तेवढ्यात आकाशातून वाणी होते, कारण तो त्याने गर्व केला. गर्वाने त्याने बोलला की ही माझ्या पराक्रमाने, माझ्या वैभवासाठी ही मी नगर बांधले आहे म्हणून. तेवढ्याच आकाशातून त्याला वाणी होते आणि ती वाणी अशी असते की हे नबुखद्नेस्सर राजा, की तुझी राजसत्ता ही जी आहे हे काढून घेण्यात येईल. काय म्हणतो की तुझी राजसत्ता जी आहे, तुझे मंत्री सरदार, तुझी लोकसत्ता आहे तुझ्यापासून काढून घेतले जाईल आणि तुझे जे मनुष्याची जे म्हणजे तुझे आता मनुष्य आहे की तुझी वस्ती, तुझे राहणीमान एका पशुप्रमाणे होईल, एका बैलाप्रमाणे होईल, तुझी गणना एका पशुप्रमाणे होईल आणि तुझी सर्व राजसत्ता काढून घेतली जाईल. असं ही आकाशातून वाणी असते देहासाठी. आणि हे सर्व लगेच कालांतराने हे नबुखद्नेस्सरच्या राजा जीवनामध्ये हे घडतं. आणि देवाची वाणी त्याला काय असं की मानवी जीवनावरती परत परत देवाची सत्ता चालते. कुणाची सत्ता चालते? परमेश्वराची सत्ता चालते. आणि हे जोपर्यंत तुला ज्ञान कळत नाही, की हे जोपर्यंत तुला परमेश्वर समजत नाही, की तोपर्यंत तुझे हे असा हाल होईल आणि तुझे वरून सात काळ जातील म्हणून सांगितलं, म्हणजे सात वर्ष तुझ्यापासून जातील. आणि प्रियानो हे जोपर्यंत हे प्रियानो लगेच घडतं या त्याच्या जीवनामध्ये, त्याची सर्व लाज सत्ता हे सर्व काढून घेतलं जातं आणि त्याचं जीवन जे असतं पशुप्रमाणे होतं आणि तो एका बैलासारखं गवत खातो प्रियानो. त्याच्या अंगावरची जी केसं असतात ते गरुडाच्या पिसाप्रमाणे जात होतात, त्याची नखं जी वाढतात ते एका पशुप्रमाणे होतात. आणि हो राजा प्रियानो किती सात वर्ष हे त्याच्या जीवनामध्ये त्या गोष्टी सहन करत आहे. म्हणजे बघा, सात वर्ष म्हणजे खूप मोठे झाले, ते लहान नाहीये. की त्याचं जीवन बघा प्रियानो, की त्याने परमेश्वराला चॅलेंज केला, स्वतः तो गर्विष्ठ बनला, एक गर्वासारखं त्याने शब्द त्याच्या मुखातून बाहेर पडल्यानंतर त्याचं हे जीवन प्रियानो एका पशुमध्ये गेलं. एवढं मोठं त्याने सहन केला. त्याने कुणाला चॅलेंज केला? परमेश्वराला चॅलेंज केला प्रियानो. आणि मग एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेलं, तीन वर्ष गेलं, पाच, सहा, सात वर्ष गेल्यानंतर देवाच्या वचनाप्रमाणे, देवाच्या वाणीप्रमाणे तो वेडा झाला होता सात वर्ष, कारण त्याची काय झाली होती, बुद्धी गेली होती. कारण माणसाची बुद्धी गेली की तो वेडासारखा होतो, की त्याच्या जीवनामध्ये काय चाललंय, आपण काय करत आहे, काय खात आहे, काय पित आहे, आपल्या आजूबाजूला कोण आहे, काहीच आपल्याला कळत नसतं. कारण का वेडाप्रमाणे तो झालेला असतो. आणि ज्यावेळी जीवन त्याचं सात वर्ष ते निघून जातं, त्याचा हाल अपेष्टा निघून जातं आणि त्यावेळी त्याला बुद्धी येते आणि मग तो लगेच काय करतो, आकाशाकडे बघतो, परमेश्वराकडे बघतो आणि मग तो म्हणतो की परमेश्वराने मला बुद्धी दिली. आणि मग तो जिवंत देव परमेश्वर आहे त्याची ती स्तुती करतो, आराधना करतो, त्याचा जय जयकार करतो, त्याचा धन्यवाद करतो. कारण हे सात वर्षामध्ये त्याला सगळं कळतं की आपल्याबरोबर काय काय गोष्टी झाल्या, कशा वेड्यापणामध्ये त्याने गोष्टी सहन केल्या, त्याची नखं, त्याची केसं, त्याचा जो चेहरा, की राजा जो होता, जो पोशाख त्या राजासारखा होता आणि त्याची काय हाल अपेष्टा, काय अस्वस्थता त्याच्या जीवनामध्ये झाली होती, हे त्याला सात वर्षानंतर प्रियानो कळतं त्याला. आणि जो स्वतः राजा म्हणतो की खरोखर या जीवनामध्ये परमेश्वराचं राज्य आहे, कारण ह्या मानवी धर्तीवरती परमेश्वराचे प्रभुत्व असताना त्याचे राज्य युगानुयुग आहे, त्याचे राज्य पिढ्यानपिढ्या आहे, कारण तो सिंहासनावरती बसणारा महान परमेश्वर आहे, म्हणून तो असं तो स्वतःची साक्ष देत असतो. आणि प्रियानो, जे राजापासून जे सर्व त्याची प्रजा, त्याचे सरदार, त्याचे मंत्री त्याला सर्व सोडून गेले असतात ना, ते सर्व त्याला प्रियानो परत मिळते. आणि पुन्हा तो त्याचा राजा त्याच्या गादीवरती बसतो आणि त्याला मोठी थोरवी पुन्हा एकदा परमेश्वर त्याला काय करतो, प्राप्त करून देतो त्याला. म्हणजे जो राजा गेलेला असतो, त्याचं पद गेलेलं असतं, परमेश्वराने त्याने सानिध्यामध्ये गेल्यानंतर त्याची स्तुती आराधना त्याच्या आज्ञामध्ये राहिल्यानंतर त्याला सात वर्षानंतर पुन्हा ते सर्व गोष्टी गेलेल्या असतात, ते सर्व काय करते त्याला पुन्हा मिळते. आणि राजा स्वतः नबुकदनेसर स्वतःची साक्ष देतो की मी जिवंत देवाची साक्ष देतोय, की त्याचा धन्यवाद करतो, त्याची स्तुती करतो, त्याच्यावरती प्रीती करतो, की कारण तो एकच जीवनदाता परमेश्वर आहे, कारण त्याचे न्याय योग्य आहे, त्याचे मार्ग योग्य आहे, जीवन देणारा तो आहे, गर्विष्ठांना खाली पाडतो आणि जे त्याच्या सानिध्यामध्ये, जे त्याच्या नम्रपणामध्ये राहतात त्यांना काय करतो तो उंच करतो. म्हणून राजाचं जीवन हे प्रियानो परमेश्वराने पुन्हा एकदा दिलं. म्हणजे आपल्याला काय शिकायला मिळतं की आपण सदैव त्याच्या जीवनाचा अभिमान केला पाहिजे. आपल्याला वचन पाहायला मिळतं, सिस्टर काढा एक इतिहास याचा सोळावा अध्याय दहा वचन, एक इतिहास सोळा दहा.
त्यांच्या पवित्र नामाचा अभिमान बाळगा. ज्यांना परमेश्वराचा ध्यास लागला आहे त्यांचे हृदय हर्षित हो.
आमेन. म्हणजे आपण कुणाचा अभिमान बाळगला पाहिजे? जोसेफाने परमेश्वराचा अभिमान मानला आणि तो मोठा प्रतिष्ठित लोक झाला. अब्रामाने त्याचा अभिमान केलं, इसाकाने त्याचा अभिमान केलं. म्हणून आज सुद्धा आपण, कारण हे आपण पृथ्वीवरचे रहिवासी लोक आहेत आणि परमेश्वर मर्जीप्रमाणे तो करत असतो. यातून आपल्याला काय शिकायला मिळतं की आपण सदैव आपल्या जीवनामध्ये त्याच्या भयामध्ये परमेश्वराचा अभिमान बाळगला पाहिजे. पृथ्वीवरती जे घडतं, आत्ता जे घडत आहे, येणाऱ्या दिवसामध्ये परमेश्वराच्या बायबलप्रमाणे सर्व गोष्टी घडत आहे. ख्रिस्ताचे लोक आपण त्याच्या एकजुटीने एकत्र राहिले पाहिजे, धन्यवाद केला पाहिजे, प्रीती केले पाहिजे. आज आपल्यासाठी लोक मोर्चासाठी अधिवेशनासाठी गेलेला आहे. परमेश्वराची योजना ही वेगळी असते, त्याचं कार्य हे वेगळं असतं. कारण परमेश्वर एवढा महान आहे, त्याच्या लोकांनी जर कुणाशी बोलायची त्या पृथ्वी तलावरती नाही आहे. कारण आपल्याला पाहायला मिळते योब सुद्धा हा परमेश्वराच्या जीवनामध्ये राहणारा होता. सैतानाने सुद्धा परमिशन काढला परमेश्वराची की त्याला त्रास देण्याची, कारण परमेश्वराला परमिशन घ्यावं लागलं. तसं ह्या पृथ्वी तलावरती कुणाची हिंमत नाही की ती ख्रिस्ती लोकांशी बोलण्यासाठी. जे काय मार्ग असतात, जे काय काळ असतं, जे काय योजना असते, ती सर्व काय परमेश्वराकडून असते. कारण परमेश्वराला आपण ओळखलं पाहिजे की त्याच्या योजना ह्या वेगळ्या आहेत. कदाचित तो आपल्याला सर्व एकजुटीने एकत्र करत असेल, गुडघ्यावरती आणत असेल, प्रार्थना करत लावत असेल. कारण ख्रिस्ती लोक मनुष्य हे फक्त ख्रिसमसच्या वेळी एखाद्या सेलिब्रेशनलाच एकत्र होतात. कारण कोणते हायफाय लोक चर्चेस वगैरे आहेत, कधी कुठं बाहेर येत नाही, कशामध्ये इन्व्हॉल्व होत नाही. जे मिडल क्लासचे ख्रिस्ती लोक आहेत तीच रस्त्यावरती येतात, हे त्या दिवशी आपण पाहिलेलं आहे, बरोबर. कारण परमेश्वराची योजना हा वेगळ्या असतात. ज्या व्यक्तीने बोललं, ज्याच्या व्यक्तीच्या मुखातून शब्द बाहेर पडला, कदाचित परमेश्वराची योजना असतील त्या की ख्रिस्ती लोकांना एकत्र करण्यासाठी. आपण फक्त काय करायचं आहे, प्रार्थना करायची आहे त्याच्यासाठी. शौलाने सुद्धा प्रार्थना केली, परमेश्वराने त्याचे तीन दिवस डोळं बंद केलं आणि त्याचं पुन्हा पौलामध्ये रूपांतर झालं. असं एवढे परमेश्वर, असा एवढा कोण राजा नाही की पृथ्वी तलावरती ज्याने की ख्रिस्ताच्या लोकांनी सहन करावं आणि ख्रिस्ताच्या लोकांनी शासन करावं. कारण तो जिवंत देव आहे. आपण प्रार्थनेमध्ये राहिलं पाहिजे. आमेन. प्रार्थना करू आपण. स्वर्गीय महान.